माजी नगरसेविका माधुरी सुतार आणि समाजसेवक जयेंद्र अरुण सुतार यांच्या पुढाकारातून भारतीय जनता पार्टी Navi Mumbai प्रभाग क्रमांक एकवीस इथं दिवाळीनिमित्त आपली सण परंपरा जपणं आणि स्थानिक कलांना व्यासपीठ मिळावं या उद्देशानं गडकिल्ले बांधणी आणि सेल्फी विथ रांगोळी यासारखे विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ नेरूळ शिरवणी येथील बहुउद्देशीय इमारत इथं मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला माजी खासदार संजीव नाईक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसंच माजी महापौर जयवंत सुतार, कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका माजी नगरसेविका माधुरी सुतार, समाजसेवक जयेंद्र सुतार, समाजसेवक प्रभाकर ठाकूर, कुमुद पाटील, शोभा पाटील, पुष्पा गायकवाड, मीनाक्षी हिलाल, प्रतिभा सुतार, वर्षा पवार, पुष्पा डोलकर, पुष्पा नांगरे, मीनाक्षी प्रतापसिंह, कविता पलाई, नम्रता तिवारी, कार्यकर्ते संदीप पाटील, विशाल भोईर, दिलीप सुतार, ऋत्विक पाटील तसंच प्रभागातील नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते Navi Mumbai महापालिका व ऑल इंडिया इन्स्टिट्यूटच्या संयुक्त विद्यमाने प्रस्तुत चाळीस प्रकारच्या मोफत प्रशिक्षणामध्ये आरीवर्क म्हणजेच भरतकाम या प्रशिक्षणाच्या दोन नवीन बॅचेसचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच पूर्व प्रशिक्षणार्थी महिलांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या उपक्रमामुळे महिलांच्या कौशल्य विकासाला चालना मिळून त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी देण्याचा महत्त्वाचा उद्देश साकारण्यात आला. त्याचबरोबर दिवाळीनिमित्त आपली संस्कृती आणि परंपरा जपण्याच्या उद्देशानं आयोजित गडकिल्ले बांधणी आणि सेल्फी विथ रांगोळी स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ सुद्धा यावेळी संपन्न झाला. या कलात्मक उपक्रमामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आपली कला सादर करण्याचं व्यासपीठ मिळालं. स्पर्धांमध्ये रांगोळी स्पर्धेतील विजेते प्रथम क्रमांक विद्या म्हात्रे, द्वितीय संवेदना धुमाळ आणि तृतीय क्रमांक सविता जोशी, तर गडकिल्ले बांधणी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आदित्य पलई, द्वितीय पूर्वेश नाईक आणि तृतीय श्रीवरद विनायक नेरूळचा विघ्नहर्ता यांनी पटकावलाय.
विजेत्यांना अनुक्रमे तीन हजार एक, दोन हजार एक आणि एक हजार एक अशी रोख पारितोषिकं, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात आले. तसंच सर्व स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या संपूर्ण उपक्रमामागे माजी नगरसेविका माधुरी सुतार यांचं नेतृत्व, नियोजन आणि समाजसेवेची बांधिलकी अधोरेखित झाली आहे. त्यांच्या पुढाकारातूनच दिवाळीचा सण सामाजिक भान, सांस्कृतिक जपणूक आणि महिला सक्षमीकरणाचा उत्सव ठरला. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे प्रभाग एकवीस मध्ये आनंद, ऐक्य आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण झालं.
आज माधुरीताई सुतार शिरवणे गाव यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये माननीय महापौर जयवंत सुतार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक महिलांसाठी महिला सक्षमीकरण, स्वतःच्या पायावरती त्यांनी उभं राहावं, प्रशिक्षण, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना वस्तू वाटप, किल्ले आणि रांगोळी दर्शन ज्यांनी चांगले केले त्यांनासुद्धा या ठिकाणी पारितोषिक, असं वेगळं भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला आनंद आहे की आमच्या माधुरीताई या सातत्यानं समाजामध्ये सर्वांना बरोबर घेऊन काम करत असतात. माननीय महापौर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज सुंदर कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी होते, महिला होत्या, पुरुष होते, सर्व प्रकारचा म्हणजे आपण बोलतो ना ऑलराऊंडर असा हा कार्यक्रम झाला. मला विश्वास आहे की अशा प्रकारचे Maharashtra सरकार, Navi Mumbai महापालिका, ऑल इंडिया लेकल गव्हर्नमेंट अशांच्या सहकार्यातून महिला आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. मी पुन्हा माधुरीताईंचं या कार्यक्रमाच्याबद्दल खूप खूप अभिनंदन करतो.
दिवाळी दोन हजार पंचवीसमध्ये सालाबादप्रमाणे भारतीय जनता पार्टीतर्फे प्रभागातील नागरिकांनी आणि स्पेशली मुलांनी हे आपली जी संस्कृती आहे, परंपरा आहे, आपल्या Maharashtra ची शान आणि अभिमान आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड आणि किल्ले, या किल्ल्यांचं संवर्धन आणि जतन होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आपण येणाऱ्या भावी पिढीला आपल्यामार्फत एक मार्गदर्शन, एक उत्तम प्रेरणा त्यांना देऊ इच्छितो आणि त्याचं माध्यम म्हणजे आपल्या प्रभागातील जी मुलं आहेत त्या नागरिकांनी देखील असे पारंपरिक पद्धतीचे गड किल्ले बनवावे आणि त्याच्याबरोबर आपले फोटो आमच्यापर्यंत पोहोचावे अशा प्रकारचं आवाहन त्यांना केलेलं. म्हणून आम्ही अशा प्रकारची आपली संस्कृती जतन व्हावी याकरिता ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं. त्याचबरोबर प्रभागातील ज्या महिला आहेत त्यांनी उत्कृष्ट रांगोळी काढलेली, तर त्यासाठी त्या महिलांसाठी आम्ही सेल्फी विथ रांगोळी हा उपक्रम सुरू केलेला आणि असा दोन्ही या उपक्रमाचा खूप छान प्रतिसाद आम्हाला लाभला आणि त्या सर्व स्पर्धकांना एक दोन तीन म्हणजे तीन हजार एक, दोन हजार एक आणि एक हजार एक अशा प्रकारचे रोख पारितोषिक, त्याचबरोबर सन्मान चिन्ह आणि प्रमा प्रमाणपत्रक हे सन्माननीय संजीव नाईक साहेब, सन्माननीय जयवंत सुतार साहेब, सन्माननीय समाजसेवक जयेंद्र अरुण सुतार यांची ही कल्पना होती आणि त्या पद्धतीने आज इथे हे वितरण झालं आहे. त्याचबरोबर शिरोणे प्रभागामध्ये गेले तीन ते चार वर्षांपासून या Navi Mumbai महानगरपालिकाच्या समाज विकास विभाग, त्याचबरोबर ऑल इंडिया इन्स्टिट्यूटच्या संयुक्त विद्यमानाने जे महिलांसाठी चाळीस प्रकारचे योजना आहेत त्या योजनांचा लाभ माझ्या प्रभागातील महिलांना व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत होते. आणि मला आनंद आहे की अशा प्रकारचे बॅच ही या वर्षाची ही शेवटची बॅच आरी वर्क म्हणून जी आत्ता आम्ही देऊ केलेली आहे महिलांना, जवळपास पाचशेहून अधिक, हजार म्हणायला देखील हरकत नाही, अशा महिलांनी आत्तापर्यंत दोन ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये हे प्रशिक्षण घेतलेलं आहे. प्रशिक्षण त्यांना देण्यामागचं उद्दिष्ट हेच आहे, मोफत प्रशिक्षण असलं तरीसुद्धा ते तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी आहे, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तुम्हाला बळ देण्यासाठी ह्या योजना तुमच्यासाठी शासन काढत असते. आपल्या नागरिकांना लाभ मिळवून द्या अशा प्रकारचं शिकवण आम्हाला देत असतात. त्या पद्धतीने या योजनांचं, या उपक्रमांचं शिरोणे प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये आम्ही कार्यक्रम घेतलेला. ज्यांनी प्रशिक्षण घेतलं त्यांना सर्टिफिकेट देऊ केलं आहे आणि नवीन प्रशिक्षणाचा शुभारंभ देखील या प्रसंगी झालं. आणि आपल्या कला गुणांना वाव देण्यासाठी तुम्ही पाहिलं असेल की जी आपली महाराजांची शिकवण आहे त्या पद्धतीने संस्कार, जसं जिजाईने जिजा माताने आपला शिवबा घडवला त्या पद्धतीने सर्व आपण भारतीय महिलांनी त्यांचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे, म्हणून आपल्या मुलाला चांगले संस्कार द्यावे यासाठी पोवाडा देखील त्या मुलांनी खूप छान पद्धतीने इथे सादर केला. आणि आम्हाला अभिमान आहे, कारण एक केवळ सात वर्ष आणि दुसरा चार वर्षाचीच मुलं होती, परंतु एवढं छान पाठांतर त्यांनी केलेलं आणि पोवाडा सादर केला. तर असा प्रतिभावंत आणि सर्व गुण संपन्न असा हा माझा विभाग आहे आणि त्या विभागासाठी सतत ट्वेंटी फोर बाय सेवन झटण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे इथे मी असो, माझे पती जयेंद्र सुतार साहेब, सन्माननीय महापौर साहेब असो, आमचा जो सुतार परिवाराचा गेले पन्नास वर्ष समाजसेवेचा जो वारसा आहे तो वसा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि त्याच्यासाठी निश्चितच आमच्या प्रभागातील सर्व आमचं हे प्रभाग म्हणजे कुटुंब आहे, त्यांचं वेळोवेळी पाठिंबा, मार्गदर्शन आम्हाला लाभत असतो.
एकंदरीतच या कार्यक्रमामुळे महिलांच्या कौशल्य विकासाला प्रोत्साहन आणि पारंपरिक कला संस्कृतीला सन्मान असं दुहेरी उद्दिष्ट यशस्वीपणे साध्य झालं.
आरीवर्कचं प्रशिक्षण फ्रीमध्ये माधुरीताईंनी चालू केलं. त्याचा म्हणजे खूप फायदा झाला, खूप म्हणजे असं स्वतःसाठी तरी आपण करू शकतो, दुसऱ्यांसाठी नाही पण स्वतःसाठी तरी आपण याचा हे करू लाभ घेऊ शकतो, असं माझं मत आहे. आणि खूप छान क काम आहे त्यांचं हे.
स्त्रियांसाठी खूप म्हणजे खूप त्यांनी केलेलं आहे. शिवणक्ला काम झालं, हे आरीवर्कचं, ह्याचा मी लाभ घेतलेला आहे. त्याचं मी म्हणजे त्याचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे.
शिरौने गांव में माधुरी मैडम ने जो पर सिलाई का प्रशिक्षण दिया है, उसके लिए माधुरी मैडम का बहुत बहुत धन्यवाद।